नमस्कार, मी डॉक्टर प्रीतेश अशोक सिंह पवार, Consultant Cardiologist, Yashodhara Super Speciality Hospital, सोलापूर. हृदय आपल्या शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा अवयव आहे. आजकाल आपण बघतो, बदलत्या जीवनशैलीमुळे हृदयविकार खूप वाढलेले आहेत. आपण जर हृदयविकाराची लक्षणं पहिलेच पकडली आणि आपण त्याच्यावर जर आपण तपासण्या केले, तर आपण हृदयविकारपासून वाचू शकतो. हृदयविकाराची लक्षणे अशी आहेत: छातीत वेदना होणे, दम लागणे, चक्कर येणे, चक्कर येऊन बेशुद्ध पडणे, पायामध्ये सुजन येणे, खूप घाम येणे हे हृदयविकाराची लक्षणं आहेत. हे लक्षणं आढळल्यास आपण हृदयरोग तज्ज्ञांशी संपर्क साधायला हवा. तुम्ही यशोधरा हॉस्पिटलमध्ये आल्यास आम्ही पुढचे तपासण्या, त्याच्यामध्ये मुख्यतः करोनरी अँजिओग्राफी ही तपासणी करण्यात येते. करोनरी अँजिओग्राफी ही तपासणी हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉकेजेस आहेत का हे बघण्यासाठी केली जाते. ही तपासणी हातातनं पण केली जाते आणि पायातनं पण केली जाते. या तपासणीमध्ये आपण हृदयाची रक्तवाहिनी कसे काम करतात, त्याच्यामध्ये कुठं कुठं ब्लॉकेजेस आहेत, किती सिव्हिअर ब्लॉकेजेस आहेत, हे सगळे गोष्टी बघतो आणि आपल्याला पुढं फक्त गोळ्या औषधाची गरज आहे का अँजिओप्लास्टी लागणार आहे का बायपास ऑपरेशन लागणार आहे हे रुग्णांना सुचवतो. करोनरी अँजिओप्लास्टी हे उपचार आहे. करोनरी अँजिओग्राफीमध्ये आपल्याला ब्लॉकेजेस आढळतात आणि ते ब्लॉकेजेस क्लिअर करण्यासाठी आपण करोनरी अँजिओप्लास्टी हे करतो. करोनरी अँजिओप्लास्टीमध्ये आपण स्टेंट टाकून हृदयाला रक्तपुरवठा व्यवस्थित करतो. चक्कर येणे, चक्कर येऊन बेशुद्ध पडणे जर होत असेल आणि हृदयाचे ठोके जर कमी झाल्यामुळं आपल्याला चक्कर येत असेल आणि चक्कर येऊन आपण बेशुद्ध पडत असाल, तर पेसमेकर हे उपचार पद्धती आपल्याला करावं लागते. इमर्जन्सीमध्ये जी उपचार पद्धती आम्ही करतो त्याला आपण टेम्पररी पेसमेकर असं म्हणतो आणि जर हृदयाचे ठोके कमीच असतील तर मग आपण परमनंट पेसमेकर हे उपचार करतो, ज्याच्याने आपण हृदयाचे जे स्पंदन आहेत हे पेसमेकर डिव्हाइस बसून त्या डिव्हाइसनी कंट्रोल करतो, ज्याच्यामुळं नॉर्मल आयुष्य पेशंटला जगता येतं. Coronary angiography, coronary angioplasty, temporary pacemaker, permanent pacemaker हे उपचार पद्धती यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपलब्ध आहे. हे सगळे प्रक्रिया यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणारे महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना याच्या अंतर्गत मोफत केले जातात. आपल्याला जर हृदयाची हे लक्षणे आढळली आणि आपल्याला जर हे ट्रीटमेंट करायची जरूरत पडत असेल, तर आपण किंवा आपले नातेवाईक यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत योजनेअंतर्गत उपचार घेऊ शकता. तुमचं हृदय सुरक्षित ठेवणे हे आमची जबाबदारी आहे. धन्यवाद.